नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत I P S अधिकारी होण्यासाठी काय करावे, किती असतो त्यांना पगार, आज आपण पाहणार आहोत. तर पहिल्यांदा पाहू I P S अधिकारी होण्यासाठी काय करायचे आहे. तर I P S अधिकारी होण्या होण्याचं अनेकांचं स्वप्न असतं. I P S अधिकारी होण्यासाठी यू पी एस सी परीक्षा पास करावी लागते, जी कठीण परीक्षा मानली जाते. पण अभ्यासात सात सातत्य आणि चिकाटी असेल तर तुम्ही देखील ही परीक्षा पास होऊ शकता. I P S अधिकारी झाल्यानंतर किती पगार मिळतो जाणून घेऊया. तर आता आपण पाहूया I P S अधिकाऱ्याला अधिकाऱ्याचा पगार किती. तर I P S अधिकाऱ्याच्या अधिकाऱ्याचा पगार सातव्या वेतन आयोगानुसार छप्पन हजार शंभर रुपये असतो. यामुळे वेतना वे व्यतिरिक्त I P S अधिकाऱ्यांना महागाई भत्ता आणि इतर अनेक प्रकारचे भत्ते देखील मिळतात. I P S अधिकारी अधिकारी डी जी पी पदापर्यंत पोहोचू शकतो आणि डी जी पी पदावर नियुक्त केलेल्या अधिकाऱ्याला सर्वाधिक पगार मिळतो. डी जी पी झाल्यानंतर एका I P S अधिकाऱ्याला महिन्याचे सुमारे दोन पॉईंट पंचवीस लाख रुपये पगार मिळतो. तर असं आहे I P एसचं. तर तुम्ही तुम्हाला समजलंच असेल तर I P S होण्यासाठी काय करावे लागते आणि I P एसला किती पगार असतो. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.